मित्रांनो, इतिहासात एक असा शासक होता ज्याच्या शक्तीने आणि क्रूरतेने संपूर्ण जगाचा चेहरा बदलला. त्याने आपल्या आयुष्यात इतका प्रदेश जिंकला की अगदी अलेक्झांडरही त्याच्या पावलाखाली अडखळला असता. जपानच्या समुद्रापासून ते कॅस्पियन समुद्रापर्यंतचा विस्तार त्याच्या युद्ध मोहिमामध्ये 40 दशलक्ष लोकांनी प्राण गमावले. त्याचा जन्म एका अशा भूमीत झाला जिथे केवळ बर्फ, वारा आणि रक्ताचा रंग दिसत होता. तेथून उभा राहिला एक योद्धा ज्याचं नाव ऐकताच संपूर्ण जग थरथर कापत असे. हा शासक इतका गूढ होता की त्याने जिवंत असताना कोणालाही त्याचे चित्र किंवा पुतळा तयार करू दिला नाही. जेव्हा तो मरण पावला तेव्हा त्याच्या अंत्यसंस्कारात सहभागी झालेल्यांनाही मारण्यात आले, जेणेकरून जगाला त्याची समाधी कुठे आहे हे सुद्धा कळू नये. असेही म्हटले जाते की जर त्याची समाधी सापडली तर तो दिवस जगाचा शेवटचा दिवस असेल. त्याचं नाव म्हणजे खानांचा खान चंगेज खान. त्याने चीनपासून युरोपपर्यंत साम्राज्य उभारलं, लाखो लोकांचा संहार केला, पण आश्चर्य म्हणजे भारतासारख्या श्रीमंत देशावर हल्ला केला नाही. का बरं? ही आहे त्या माणसाची कथा जो जगाचा सम्राट झाला, पण ज्याने सिंधू नदीच्या काठापर्यंत पोहोचूनही भारतावर आक्रमण का केले नाही, हेच जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. चंगेज खानचं खरं नाव होतं तेमुजिन. त्याचा जन्म इसवी सन 1162 मध्ये मंगोलियातील थंड आणि कठोर प्रदेशात झाला. त्याचे वडील येसुगेई एक लहानशा जमातीचे प्रमुख होते, पण त्यांना एका प्रतिस्पर्धी जमातीकडून विष देऊन मारले गेले. तेव्हा तेमुजिन फक्त 9 वर्षाचा होता. तेमुजिनचं कुटुंब उपासमारीत, संकटात आणि एकाकी अवस्थेत जगत होतं. आई होयुलेने मुलांना शिकवण दिली की जगायचं असेल तर एकत्र राहा. कठीण बालपणातच तेमुजिनने शिकून घेतलं, भूक म्हणजे शत्रू आणि एकता म्हणजे शक्ती. त्याचं आयुष्य जंगलात, नदीकाठी आणि शत्रूंच्या सापळ्यात गेलं, पण तो कधी हरला नाही. येथेच आपल्या त्याच्या क्रूरतेची पहिली झलक दिसते. अन्नाच्या किरकोळ वादात त्याने आपला सावत्र भावाची निर्घृणपणे हत्या केली. हा तोच तेमुजिन होता जो भविष्यात लाखो लोकांचे भविष्य ठरवणार होता. काळ गेला आणि 1178 मध्ये तेमुजिनने बोर्टे नावाच्या मुलीशी लग्न केलं. त्यांना 4 मुले झाली, परंतु मुलीच्या संख्येची कुठेही स्पष्ट नोंद नाही. सर्व सगळं काही व्यवस्थित चालू होतं, पण अचानक त्याच्या आयुष्यात एक वळण आलं. त्याच्या पत्नीचं अपहरण झालं. कदाचित हेच ते वळण होतं ज्याने तेमुजिनला योद्धा बनण्यास भाग पाडलं.
त्याने धाडस दाखवलं, आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी युद्ध केलं आणि हळूहळू विविध जमातींशी युती करू लागला. प्रत्येक लढाईत तेमुजिनची शक्ती वाढत गेली. एकामागून एक जमाती त्याच्या आधिपत्याखाली आल्या आणि त्याने युद्धभूमीवर आपले नाव सर्वत्र पसरवले. तो आता फक्त एक भटका मुलगा नव्हता, तर एक उदयोन्मुख सेनापती होता. वयाच्या तिशीत तेमुजिनने शेकडो जमातींना एकत्र आणलं. त्याने प्रत्येक लढाईत नवीन तंत्र वापरलं. शत्रूला भीती दाखवण्याऐवजी त्याला मानसिकरित्या तोडून टाकायचं ही त्याची युद्धनीती होती. 1206 मध्ये सर्व मंगोल जातीची परिषद त्याने भरवली. जमातीच्या परिषदेत त्याला घोषित करण्यात आलं महान सम्राट म्हणजेच चंगेज खान. आणि त्या क्षणापासून सुरू झाला जग जिंकण्याचा एक अद्भुत प्रवास. त्याने सैन्यामध्ये शिस्त आणली. 100, 10, 1000 आणि 10,000 सैनिकांच्या युनिट्स निर्माण केल्या. प्रत्येक सैनिकाला जबाबदारी आणि स्वातंत्र्यही या दोन्ही गोष्टी दिल्या. चंगेज खानचा पहिला मोठा हल्ला केला तो म्हणजे त्याने चीनवर. त्याने चीनमधील शिशिया आणि जीन साम्राज्य उद्ध्वस्त केले. चीनची भिंत ओलांडून त्याने चीनचा उत्तर भाग जिंकला. त्याचं पुढचं लक्ष होतं ख्वारिझ साम्राज्य, म्हणजेच आजचं उझबेकिस्तान आणि इराण क्षेत्र. तिथे घडली एक घटना. चंगेज खानने व्यापारासाठी पाठवलेल्या व्यापाऱ्यांना ख्वारिझमच्या सुलतानने ठार मारलं. यावरून चंगेज खान संतापला. त्याने म्हटलं, मी बदला घेईल. आणि मग सुरू झाला नरसंहार. शहरं जाळली, साम्राज्य नष्ट झाले आणि हजारो लोक मारले गेले. इतिहासकार सांगतात की त्या काळात जगाची 1/3 लोकसंख्या त्याच्या युद्धामुळे प्रभावित झाली होती. त्याची युद्धनीती साधी पण भयानक होती. फसवा वेढा घ्यायचा आणि शत्रूला संपवायचं. त्याचं सैन्य वेगवान होतं. घोड्यावर बसलेले धनुर्धारी, संदेशवाहक, गुप्तहेर. तो शत्रूच्या मनाशी अक्षरशः खेळायचा. शत्रूने लढायचं थांबवलं की त्यांचं मनोबल मोडायचं. पण चंगेज खान केवळ योद्धा नव्हता, तर तो राज्यकारभारातही प्रतिभावान होता. त्याने यासा नावाचा कायदा बनवला, जो त्या काळात आशियातील पहिलं लिखित संविधान मानलं जातं. चंगेज खान आशियामधील इतका मोठा योद्धा, पण त्याने भारतावर हल्ला केला नाही. ही गोष्ट आश्चर्यकारक वाटते, पण त्याला काही कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे तेव्हा भारतात दिल्ली सल्तनत मजबूत होती. मुइजुद्दीन घोरीनंतर इल्तुमिश सारखे शासक सज्ज होते. त्यांच्याकडे मोठं सैन्य आणि संपत्ती होती. दुसरं कारण असं की चंगेज खान त्या काळात ख्वारिझम साम्राज्याशी युद्धात अडकला होता. त्याचं लक्ष पश्चिमेकडे होतं. तिसरं कारण म्हणजे हिमालय आणि सिंधू नदीचा कठीण भौगोलिक वातावरण. त्याचं विशाल घोडदळ त्या रस्त्याने भारतात येणं अक्षरशः अवघड होतं. म्हणून तो भारतापर्यंत आला, पण त्याने हल्ला केला नाही. त्याचं सैन्य पेशावर आणि काबूलपर्यंत पोहोचलं होतं.
इसवी सन 1227 मध्ये एका युद्ध मोहिमेदरम्यान चंगेज खानचा मृत्यू झाला. काही जण म्हणतात तो युद्धात पडला, तर काही म्हणतात अपघातात किंवा विषबाधेमुळे तो मरण पावला. पण त्याचं शरीर कुठे दफन करण्यात आलं हे आजही कुणालाच ठाऊक नाही. मंगोल परंपरेनुसार त्याच्या समाधीवर घोड्यांनी धावून ते ठिकाण गुप्त केलं गेलं. त्याच्या अंत्ययात्रेला गेलेले तेथील सर्व सैनिक मारले गेले, जेणेकरून कोणालाही ती जागा सापडू नये. त्याच्या मृत्यूनंतर साम्राज्य 4 भागात विभागलं गेलं. त्या काळात मंगोल साम्राज्य जगाच्या नकाशावर सर्वात मोठं होतं. युरोपच्या मध्यापर्यंत त्याची सत्ता होती. चंगेज खान क्रूर होता, पण त्याचं शासन वेगळं होतं. त्याने प्रत्येक धर्माला मान दिला. मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, शमन, ताओ सर्वांना समान अधिकार त्याने दिले. त्याने व्यापाराचे मार्ग खुले केले, जे पुढे सिल्क रूट म्हणून प्रसिद्ध झाले. त्याच्या प्रशासनामुळे पूर्व आणि पश्चिम जग पहिल्यांदा थेट जोडले गेले. त्या मार्गावरून वस्तू, संस्कृती आणि कल्पना प्रवास करू लागल्या. आज 800 वर्षानंतरही मंगोलियामध्ये चंगेज खानला राष्ट्रीय पिता म्हणून सन्मान आहे. त्याचं नाव चलनावर, विमानतळावर आणि इतिहासाच्या पानावर कोरलेलं आहे. संशोधक सांगतात, आजही जगात 4 कोटी लोकांच्या DNAमध्ये त्याचा अंश आहे. इतका प्रभाव, इतका वारसा एका माणसाचा. तो नायक होता की खलनायक, कदाचित तो दोन्ही असावा. त्याने विनाश केला, पण संघटनाही घडवली. त्याने शहरं जाळली, पण संस्कृती जोडल्या. तो माणूस नव्हता, तर एक काळ होता. त्याच्या पूर्वीही जग विभागलेलं होतं, पण त्याच्यानंतर जग जोडलं गेलं. तो होता चंगेज खान. आज आपण पाहिलं की इतिहास केवळ युद्ध, सत्ता आणि साम्राज्यापुरता मर्यादित नाही. तो निर्णय, धैर्य आणि काही वेळा भीतीनेही घडतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इतिहासाच्या गोष्टीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.